नमस्कार मित्रांनो, प्रकरण आहे संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण, जे मागील वीस दिवसापासून महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये जे मूक मोर्चे निघालेले आहेत त्यामध्ये एकच मागणी होत आहे की संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आरोपींना पकडून त्या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. परंतु मागील काही दिवसामध्ये या प्रकरणाला एक नवीन वळण आलेलं आहे, ते म्हणजे prajkta mali. मित्रांनो, संतोष देशमुख हत्या आणि prajkta mali याचा काय संबंध असा देखील प्रश्न बऱ्याच जणांना पडला असेल. कारण की मित्रांनो, हे प्रकरण लावून धरण्यामध्ये सुरेश अण्णा धस सुरेश अण्णा धस यांनी आरोपींना अटक करा व हे प्रकरण लावून धरण्यासाठी खूप प्रयत्न केला आहे. सुरेश अण्णा धसांनी एस पी ऑफिसला भेट दिल्याच्या नंतर त्यांनी माध्यमाशी बोलताना prajkta mali यांच्या नावाचा उल्लेख केला. तो उल्लेख करत असताना त्यांनी जरा तो मिश्किलपणे उल्लेख केला आणि ही गोष्ट अभिनेत्री prajkta mali यांना खूप लागल्याचे दिसत आहे. मित्रांनो, ही गोष्ट प्रसार माध्यमामध्ये गेल्याच्या नंतर prajkta mali यांनी देखील याच्यावरती पत्रकार परिषद घेऊन सुरेश धसांनी माझी जाहीररित्या माफी मागावी असं सांगितलं आहे. मित्रांनो, हा विषय कुठेतरी थोडा डायव्हर्ट होतोय का असं देखील वाटतंय, किंवा असं देखील बोललं जात आहे की मुख्य विषयावरून दुसऱ्या विषयावरती प्रकरण डायव्हर्ट होत आहे. या सर्व गोष्टीचा विचार केला तर ह्या प्रकरणाची सुरुवात होते करुणा मुंडे यांच्यापासून. करुणा मुंडे माननीय आमदार यांच्यावरती नेहमी बोलत असतात. त्या त्यांच्या पत्नी असल्याचा देखील दावा करतात आणि त्यांच्याविषयी बोलत असताना त्यांनी एक वेळेस prajkta mali यांच्या नावाचा उल्लेख केला होता. त्यावेळेस मात्र प्राजक्ताताईंनी कुठली पत्रकार परिषद किंवा कुठली बैठक त्यांनी घेतली नव्हती. या गोष्टीला दुजोरा देत त्यांनी ही गोष्ट इग्नोर केली होती. परंतु मित्रांनो, सध्या सुरेश धस अण्णांनी जे स्टेटमेंट केलं आहे त्या स्टेटमेंटवरती मात्र prajkta mali यांनी पत्रकार परिषद घेतली व सुरेश अण्णा धस यांचा प्रखर विरोध करत हे चुकीचं आहे, यामध्ये महिलांचा अपमान होतोय, त्या महिला आपल्या कष्टाने कर्तृत्वाने आपलं आयुष्य घडवतात, आपलं करिअर बनवतात, त्यांच्यासाठी ही धोकादायक स्टेटमेंट आहे असं देखील त्यांनी सांगितलं. मित्रांनो, मूळ मुद्दा संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा आहे आणि हा मुद्दा जो प्राजक्ताताईंचा मुद्दा आहे या मुद्द्यामुळे महाराष्ट्रामध्ये सध्या चर्चा होत आहे. संपूर्ण मराठी सिनेमासृष्टीचे लोक देखील prajkta mali यांच्या बाजूने बोलत आहेत की जे काही प्रकरण आहे ते संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण आहे, यामध्ये आम्हा कलाकारांना तुम्ही ओढू नये. मित्रांनो, हा एक संवेदनाशील आणि माणुसकीचा विषय आहे. यामध्ये पूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्रातील पूर्ण जनता जात पात धर्म पक्ष न पाहता संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये न्याय मागत आहे, त्यांच्या कुटुंबाच्या मागे खंबीरपणे उभे आहे.
मित्रांनो, राजकीय लोकांमध्ये सुरेश धस यांनी तर या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी माध्यमामध्ये ते निरंतर बोलत आहेत. हे बोलत असतानाच सुरेश धसांनी प्राजक्ताताईवर जे वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्यावरती हा सर्व गोंधळ माजलेला आहे. मित्रांनो, हे चुकीचं आहे किंवा त्याला आपण अशा प्रकारचं वक्तव्य करू नये असं देखील म्हणू शकतो, कारण की हा एक संवेदनशील मुद्दा आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा मुद्दा तो पुढे गेला पाहिजे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे असं प्रत्येकाचं म्हणणं आहे. यामध्ये तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट करा. धन्यवाद.